उदयनराजेंची लोकसभेसाठी Filding, फडणवीसांना काय म्हणाले जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये सविस्तर. दोन हजार एकोणावीसमध्ये सातारा लोकसभा पोटनिवडणुकीत पराभूत झालेल्या उदयनराजे भोसले यांनी पुन्हा निवडणुकीची तयारी सुरू केली. कराड येथील एका कार्यक्रमात उदयनराजे यांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं आणि अप्रत्यक्षपणे लोकसभा उमेदवाराची इच्छा देखील बोलून दाखवली. त्यामुळे भाजपचे उमेदवार म्हणून त्यांची चर्चा देखील सुरू झाली आहे. साताऱ्यातील कराडमध्ये कृषी प्रदर्शन कार्यक्रमात हे सगळं घडलं. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी उपमुख्यमंत्री तथा भाजपचे राज्यातील महत्त्वाचे नेते देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. उमेदवारीबद्दल शब्द टाकण्यासाठी चालून आलेल्या संधीचा उदयनराजेंनी फायदा घेतल्याचे दिसले. फडणवीसांचं उदयनराजेंनी केलं कौतुक. उदयनराजेंनी फडणवीसांनी पुन्हा मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले की मगाशी बैलगाडीत बसल्यानंतर फडणवीस यांनी कासरा पकडला तेव्हा मी सांगितलं की ही सुरुवात आहे. या पुढच्या काळात तुम्हाला राज्यात कासरा नाही हाती घ्यावा लागणार आहे. ही सगळ्यांची मनापासून खूप इच्छा आहे असे ते म्हणाले. सध्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. कुणाला तिकीट मिळणार, कुणाचं तिकीट कापलं जाणार याबद्दल वेगवेगळी माहिती समोर येत आहे. अशातच उदयनराजे यांनी अप्रत्यक्षपणे पुन्हा लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली. उदयनराजे भोसले म्हणाले की पहिली जी रणजी मॅच असेल त्या टीमचा कॅप्टन तुम्ही, म्हणून तुम्ही इथं यावं आणि आमच्या तुमच्या आदेशाला ती मॅच व्हावी असं आमचे मंत्रिमंडळ आहोत. फक्त तुमच्या टीममध्ये आम्हाला घ्या, राखीव ठेवू नका म्हणजे झालं, अशी इच्छा उदयनराजेंनी बोलून दाखवली. तीन वेळा खासदार आल्यावर दिला होता राजीनामा. उदयनराजे भोसले हे सध्या भाजपचे राज्याचे राज्यसभेचे उमेदवार आहेत. सुरुवातीला भाजप, नंतर काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहिल्यानंतर ते पुन्हा भाजपात आले. दोन हजार नऊ, चौदा आणि एकोणावीसमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून सातारा लोकसभेची निवडणूक लढवली आणि जिंकले. मात्र दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांनी सहा महिन्यातच राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर पोटनिवडणूक झाली, त्यात त्यांचा पराभव झाला होता. आता पुन्हा ते लोकसभेसाठी तयार तयारी करीत आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. उदयनराजे सुद्धा आता लोकसभेसाठी तयार झाल्याचे दिसत आहेत. तर अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तरी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.